नारपोली पोलीस ठाणे, ठाणे शहर आणि गंगामाता वाहन शोध संस्थेने जप्त रेकॉर्डवरील बेवारस बहात्तर पैकी बावन्न वाहनांच्या मूळ मालकांचा लावला शोध. नारपोली पोलीस ठाणे येथे जप्त रेकॉर्डवरील बेवारस वाहने पोलीस ठाणेच्या आवारात बऱ्याच वर्षापासून धुळखात पडून आहे. बहात्तर पैकी बावन्न वाहन मालकांचा शोध लागला असून ती वाहने ऊन, वारा, पावसामुळे त्यांना गंज लागून वाहनांची झीज झाली आहे. बऱ्याच वाहनावरील registration number, chassis number, engine number गंजलेले आहेत, त्यामुळे शोध घेताना बरीच अडचण येत आहे. तसेच सदर ठिकाणी दुर्गंधी पसरल्याने पोलिसांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून बेवारस वाहने ज्या मालकांची आहेत त्यांनी आपल्या वाहनांची कागदपत्रे नारपोली पोलीस ठाणे येथे दाखवून सात दिवसांच्या आत घेऊन जावे, अन्यथा पोलिसाकडून त्या वाहनांची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल, असे आवाहन नारपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भरत कामत यांनी केले आहे. पोलीस ठाणे शेकडो वाहने विविध गुन्ह्यात पोलीस जप्त करतात, मात्र न्यायालयीन प्रक्रियेमुळे व बेवारस वाहनांचे मालक मिळून येत नसल्याने ती वाहने पोलीस ठाण्याच्या आवारात अनेक वर्ष मालकांच्या प्रतीक्षेत धूळ खात पडून आहेत. या पार्श्वभूमीवर ठाणे शहरचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पोलीस सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग विनायक देशमुख, परिमंडळ दोन भिवंडीचे पोलीस उप आयुक्त मोहन दहीकर, भिवंडी पूर्व विभागाचे सहा पोलीस आयुक्त सचिन सांगळे यांनी बेवारस वाहनांच्या मालकांचा शोध घेऊन ती वाहने मूळ मालकांच्या ताब्यात देण्याचे आदेश प्रभारी अधिकारी यांना दिले आहे. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक भरत कामत, नारपोली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक प्रमोद कुंभार, पोलीस निरीक्षक गुन्हे ज्ञानेश्वर कदम, शिग्गाव पोलीस हवालदार सातपुते, शिंदे, इथापे, हुंडेकरी, पोलीस शिपाई देसले व गोरे यांचे पथक नेमून त्यांना आदेश दिले. त्यासाठी नमूद पथकाने परंदवाडी, तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील महाराष्ट्रात अग्रेसर असलेल्या गंगामाता वाहन शोध संस्थेचे अध्यक्ष राम उदावंत व उपाध्यक्ष बाबासाहेब बागडे यांची माहिती काढून त्यांची मदत घेतली. राम उदावंत यांनी नारपोली पोलीस ठाणे येथे येऊन सर्व वाहनांची पाहणी केली व नमूद अंमलदारांच्या मदतीने सर्व वाहनांचे चेसिस नंबर, इंजिन नंबर क्रमांकावरून वाहनांचा मूळ मालकांचा शोध घेण्याकरिता प्रादेशिक परिवहन विभाग ठाणे येथे पत्र व्यवहार करून मूळ मालकांचा शोध लावला. तसेच गंगामाता वाहन शोध संस्थेच्या मदतीने वाहन मालकांना पत्र पाठविण्यात येणार आहे. तरी सदरच्या वाहन मालकांनी पत्र मिळताच आपले वाहन पोलीस ठाण्यात येऊन तपासून खात्री करावी व वाहनाची कागदपत्रे दाखवून योग्य ती कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आठ दिवसांत नारपोली पोलीस ठाणे येथून घेऊन जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तरी सदरची वाहने घेऊन गेल्यास कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांचा लिलाव केला जाईल व त्यातून आलेली रक्कम सरकारी तिजोरीत भरण्यात येईल, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भरत कामत यांनी सांगितले आहे.